सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. ग्रामीण रुग्णालय येथील केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाचे मुख्य सचिव श्री अपूर्व चंद्रा I S यांनी भेट दिली. सर्व कामकाजाची सविस्तर माहिती घेतली व पाहणी केली. त्यांनी संपूर्ण ग्रामीण रुग्णालय कोपरगाव एकूण कामकाजाबाबत अतिशय समाधान व्यक्त केले व सर्व कर्मचारी यांचे अभिनंदन केले. त्यांच्यासोबत राज्य अतिरिक्त संचालक डॉक्टर बाविस्कर, नाशिक विभागीय उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर, पुणे येथील उपसंचालक डॉक्टर गोविंद चौधरी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय घोगरे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे उपस्थित होते. डॉक्टर कृष्णा फुलसौंदर वैद्यकीय अधिकारी यांनी सादरीकरण केले. डॉक्टर गिरीश गुट्टे वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय यांनी नियोजन केले. विशेष म्हणजे श्री अपूर्व चंद्रा हे एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये कोपरगाव नगरपालिका येथील मुख्याधिकारी म्हणून काम केल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलंय. ahmednagar येथील रेल्वे स्थानकावर गाडी आणि प्लॅटफॉर्ममध्ये अडकलेल्या एका प्रवाशाचा चिरडून मृत्यू झाल्याची घटना घडली. मयताची ओळख अद्याप पटलेली नाही. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. साईनगर एक्सप्रेस ही रेल्वे गाडी रेल्वे स्थानकावर आली. त्यावेळी चालत्या गाडीतून उतरताना हा प्रवासी प्लॅटफॉर्म क्रमांक दोन मध्ये अडकला गेला. त्यातच त्याचा मृत्यू झालाय. रेल्वे पोलिसांनी त्याला गंभीर जखमी अवस्थेत उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात तत्काळ हलवले. डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केला. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी येथील एकोणचाळीस वर्षीय विवाहितेने पतीच्या सततच्या त्रासाला कंटाळून आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलिसात शुक्रवारी पतीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी मयत विवाहितेचे वडील संपत तात्याबा काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलिसात पती राजेंद्र हाडवळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. करडवाडी, शिरापूर, घाटशिरस, तिसगाव आदी भागात शुक्रवारी झालेल्या वादळामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले आहे. या शेतकऱ्यांना तातडीने शासनाने मदत करावी अशी मागणी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केली आहे. रखरखत्या उन्हात कानिफनाथांचा जयघोष करत राज्यासह परराज्यातून आलेल्या लाखो भाविकांनी कानिफनाथांच्या संजीवन समाधीच्या दर्शनाचा लाभ घेतलाय. शुक्रवारी सायंकाळपासून भाविकांचा सुरू झालेला ओघ काल सायंकाळपर्यंत चालूच होता. तर या यात्रेचे वैशिष्ट्य असलेल्या गाढवांच्या बाजाराला यंदा मंदीचे सावट पाहायला मिळाले. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणूक प्रक्रिया भयमुक्त वातावरण व शांततेत पार पडण्याच्या दृष्टीने सीमा सुरक्षा बल व नेवासा पोलीस ठाण्याच्या संयुक्त विद्यमानाने नेवासा शहर, नेवासा फाटा व कुकाणा येथील पथसंचलन करण्यात आलंय. टंचाईच्या झळा तीव्र होऊ लागल्याने गावोगावी पाण्याची टंचाई जाणवत आहे. सध्या त्र्याऐंशी टँकरने जिल्ह्यातील पंच्याऐंशी गावे व चारशे बेचाळीस वाडी वस्तीवरील एक लाख सत्तर हजार सातशे अकरा नागरिकांना पाणीपुरवठा सुरू आहे, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन शाखेच्या नायब तहसीलदार भारती घोरपडे यांनी दिली आहे. सलग सुट्ट्या व दहावी बारावीच्या परीक्षा संपल्यामुळे शनी शिंगणापूरला उन्हाचा पारा अधिक असतानाही दर्शनासाठी गर्दीचा उच्चांक पाहायला मिळालाय. उद्घाटनानंतर प्रथमच भुयारी दर्शनपथ मार्ग दिवसभर गर्दीने फुलून गेला होता. गुड फ्रायडे, शनिवार व रविवार अशा सलग सुट्ट्या असल्याने शनिवारी पहाटे साडेचार वाजता आरती सोहळा झाल्यानंतर दर्शनासाठी सुरू झालेली गर्दी रात्री उशिरापर्यंत होती. कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथील रहिवासी व सराईत गुन्हेगार वाळू तस्कर योगेश संजय कोळपे यास जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठी यांच्या आदेशाने स्थानबद्ध करण्यात आला आहे. त्याच्यावर कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत गैरकायद्याची मंडळी जमवून मारहाण करणे, दरोडे, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, शासनाची फसवणूक करून गौण खनिजांचे उत्खनन करणे, सरकारी नोकरावर हल्ला करणे असे गुन्हे दाखल आहेत. शनिवारी श्री क्षेत्र मढी तसेच रविवारी पैठण येथील यात्रा असल्याने नगर पाथर्डी महामार्गावर करंजी येथे वाहनांची कोंडी होत आहे. मात्र महामार्ग पोलिसांची चौकी व मदत केंद्र असूनही नेमकी महामार्ग पोलीस करतात काय असा थेट सवाल भाविकांमधून विचारला जातोय. त्यामुळे त्रस्त झालेल्या प्रवासी व ग्रामस्थांमधून संताप व्यक्त केला जातोय. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.